shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीच्या दिवशी उत्पत्ती किंवा उत्पन्न एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी राहते. असे मानले जाते की उत्पन्न एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करणे आणि काही नियमांचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनात संपत्तीची कमतरता राहत नाही. जी लोक आर्थिक अडचणींनी त्रस्त आहेत त्यांनी हे व्रत केल्याने त्यांच्या सर्व समस्या दूर होतात. पंचांगानुसार आज सव्वीस नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. उत्पत्ती एकादशी हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक फायदे मिळतात. या एकादशीला काही खास उपाय केले जातात ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येऊ शकते आणि जीवनातील पैशाची कमतरता दूर होते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. दिव्याखाली ही वस्तू ठेवल्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि कितीही कठीण इच्छा जी आहे ती तुमची पूर्ण होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्याखाली ठेवलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी संध्याकाळी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, म्हणजेच संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. पण जर त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य नसेल तर साडेसहा पासून ते रात्री अकरा पर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. एकादशीच्या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतात. त्यामुळे आज शक्य झालं तर गरजूंना तुम्ही नक्कीच दान करा. मग हे अन्नदान करू शकता, वस्त्रदान किंवा पैशांच्या स्वरूपात तुम्ही दान करू शकता. तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे तुम्ही आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले असाल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात, कर्ज घ्यावं लागतं, कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे, धनप्राप्तीसाठी तुमची इच्छा आहे, त्यासाठीचे तुम्ही प्रयत्न देखील करत आहात, पण कुठेतरी तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाहीये.
पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. आपल्या मूलभूत गरजा भागून थोडाफार जरी पैसा शिल्लक राहिला तरच तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहतं. पैशाला पैसा खेचला जातो आणि लक्ष्मी अशाच घरामध्ये टिकून राहते. त्याचबरोबर बघा, लक्ष्मी ही नेहमी पैशांच्या स्वरूपात नसते. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील तर अशा घरामध्ये देखील लक्ष्मी नांदत नाही. लक्ष्मीला शांतता हवी असते. मग जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्या घरामध्ये आहेत त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण असं दूषित झालेलं आहे, ते सगळं नष्ट करण्यासाठी काही विशिष्ट तिथींना उपाय करावेत. आता एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होते आणि देवी लक्ष्मीला देखील श्रीहरी विष्णूंची सेवा ही तिच्यापेक्षाही अधिक प्रिय आहे. आजच्या तिथीला काही उपाय करावेत तर कोणते उपाय करावेत यावरचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. पण आता दिवसभरामध्ये तुम्हाला हे उपाय करणं शक्य नसेल झालं तर संध्याकाळी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याआधी घराची स्वच्छता करून घ्यायची. दिवे लागणीच्या नंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. तर झाडझूड वगैरे झाल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवघरासमोर यायचं, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचा आहे. मग आज एकादशीच्या दिवशी तुळशी पूजनाला खूप महत्त्व आहे. सकाळी तुम्ही तुळशीचं पूजन केलेलं असेल तरी देखील संध्याकाळी तुम्हाला न चुकता शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. धातूचा घ्या, म्हणजे तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीची निरांजनी असेल तर ती घेतली तरीही चालेल, किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील तयार करू शकता. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही तर चिमूटभर हळद घालायची, ती कणिक मळून घ्यायची आणि याचा एक दिवा तयार करायचा. आता जो दिवा तुम्ही घेतलेला आहे, धातूचा घेतलेला असेल तर तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचंच तूप घालायचं, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण सेवा करतो तेव्हा शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला जातो. गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात घालायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करताना ज्याप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला जातो अगदी त्याच प्रकारे फुलवातीचा देखील वापर केला जातो. फुलवातीचं वरचं टोक हे वरच्या दिशेला असतं, ती दिशा ईश्वरीय दिशा मानली जाते आणि त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून फुलवातच या उपायासाठी आपल्याला वापरायची आहे. ती तुपात भिजवून घ्यायची, फुलवातीचं वरचं टोक लाल करायचं आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो आपण तयार केल्यानंतर या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. तर आसन देण्यासाठी आता तुम्ही कणकेचा दिवा घेतला असेल तर दोन जोड विड्याची पानं घेऊ शकता आणि जर तुम्ही धातूचा दिवा घेतला असेल तर एखादी प्लेट घ्या, ती प्लेट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता या प्लेटवरती आपल्याला सगळ्यात आधी थोडीशी हळद घ्यायची, ती हळद पाण्याने ओली करायची, हळदीची पेस्ट तयार करायची आणि त्या प्लेटवरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक काढायचं, मधोमध चार बिंदू, साईडला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत. आता स्वस्तिक काढून झाल्यानंतर या स्वस्तिकवरती आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. तांदूळ म्हणजेच अक्षदा. तर हे तांदूळ आपल्याला थोडेसे पसरून त्या प्लेटवरती ठेवायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात आणि लक्ष्मी जी आहे ती तांदळावरती विराजमान असते, म्हणूनच तांदळाचा वापर या दिव्याला आसन देण्यासाठी करायचा आहे. आता त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. आणि त्यावरती आपण हा जो दिवा घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. आता दिवा ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. एक अखंड लवंग, एक वेलची देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे, कारण यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, म्हणून या दोन वस्तू देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर हात जोडून आपल्याला इथे बसून एक सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे आजच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे, गीतेतील पंधरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे आणि एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि हा दिवा तिथेच आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर तो दिवा तिथून उचलायचा. यामध्ये आपण जी लवंग आणि वेलची टाकली होती ती काढून घ्यायची आहे. कणकेचा दिवा असेल तर तो एखाद्या झाडाच्या खाली ठेवायचा, जेणेकरून तिथे आलेले किडे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. तुम्ही जर धातूचा दिवा वापरलेला असेल तर तो तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचा आणि परत तुम्ही एखाद्या उपायासाठी वापरू शकता. आता त्याचबरोबर यामध्ये आपण जी लवंग आणि वेलची घातलेली होती ती एका मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या, त्यामध्ये ही लवंग आणि वेलची प्रज्वलित करायची आहे आणि याचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघडी ठेवायची आहेत आणि घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हा धूर फिरवायचा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर परत हे मातीचं भांडं देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची आहे, कारण यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे. उर्वरित रक्षा तुम्ही झाडाच्या मुळाशी म्हणजे कुंडीतील झाडांना टाकून देऊ शकता.
किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ती रक्षा टाकून देऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कर्जमुक्ती हवी असेल, म्हणजे तुम्हाला कर्जातून लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी शक्य असेल तर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना सोबत तुम्हाला असाच एक दिवा सोबत न्यायचा आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं, दिवा आणि हळदी कुंकू अक्षदा धूप सोबत घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं. पिंपळाच्या झाडाला सगळ्यात आधी कलश भरून पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पिंपळाच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नक्कीच या उपायामुळे कर्जातून तुम्ही हळूहळू बाहेर पडाल. म्हणजे तुम्हाला घरबसल्या कोणी पैसे आणून देणार आहे का, तर नाही. पैसे कमवण्याच्या संधी उपलब्ध होतील, कर्जातून बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला सापडतील. म्हणून पिंपळाच्या झाडाजवळ हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित केलेला होता त्याखाली ठेवलेल्या तांदळाचं काय करायचं, ते ते तांदूळ जे आहे ते तुम्ही तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. यामुळे धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. आणि पिंपळाच्या झाडाजवळ आपण जो दिवा ठेवलेला आहे तो दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. तो दिवा तुम्हाला कणकेचा न्यायचा आहे आणि तो तुम्हाला तिथेच ठेवून घरी यायचा आहे. तर असा हा उपाय आज मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की या उपायाचा अनुभव येईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.